परमात्मा त्याचा शोध मानसा. गर्विष्ठ मनात कपट नको, गर्विष्ठ मनात कपट नको, सोड मोकळ्या वाऱ्या समान. सत्य वचने अंगी लेप ऊन, त्याचा सुगंध वाही बहुदिशा. सत्यवचनी अंगी लेप ऊन, त्याचा सुगंध वाही बहुदिशा. कूटनीतीचा तूच धागा, कूटनीतीचा तूच धागा, झाला जीव कुंपण तुझा. कोण बांधून ठेवी आत्मा, परमात्मा त्याचा शोध मानसा, परमात्मा त्याचा शोध मानसा. राभा मेकेवाड. कविता कशी वाटली तुम्हाला कमेंटमध्ये कळवा. धन्यवाद.